आज वटसावित्री सण सर्वत्र उत्साहात साजरा. सिल्लोड तालुक्यात महिलांनी केले वडवृक्षाचे पूजन. आज वटसावित्री पौर्णिमा उत्सव सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येत असून छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यात वटसावित्री सणानिमित्त महिलांनी वडाच्या वृक्षाचे पूजन करण्यासाठी गर्दी केल्याचे चित्र पाहावयास मिळाले. सुहासिनी महिलांनी वडाचे विधिवत पूजन करून आरती करून वटसावित्री पौर्णिमा सण उत्साहात साजरा केला. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मा स्वामी मात्रे मा कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नखचित करा तुझी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशोरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुमझुम चरणी सोने चरणी गागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती.